पळत आहे इकडं शेतात आले तर हे यायला. किती उंच उंच पळत आहे, गेलं. आणि कुत्रे पण बसले त्यांच्या शिकारीसाठी. आणि एवढं मोठं तळं पूर्ण भरलेलं होतं पाहिजे सगळं. त्या तिथं गाया धुत होतो आपण पहिले, जे दोन वेळेस गाया धुतल्या नाही, ह्या इथं गाया धुत होतो. इथून एवढं पूर्ण पाणी मोकळं झालं. आता उन्हाळा लागला म्हणणार हे पाणी सुद्धा जाणार. हे पाणी जातं का रे भैया?
हं.
हे पाणी सुद्धा जातं काही दिवसांनी. आता इ- इथं तर पूर्ण पाणी होतं, पूर्ण जिथपर्यंत दिसतं का तिथपर्यंत पाणी होतं. पण पाणी सगळं गेलं आणि बदक पाहते पाण्यावर कसे बसतेत. आता उन्हाचं सावलीत जाऊन बसलेत. एकच होतं पा, काळवीट होतं ते, हरण नव्हतं ते. पा तिथंच आहे अजून, ते पलीकडे लांब आहे, नाही दिसणार, लांब आहे ते. तिथंच आता पाण्याच्या आशेने पळते ते पहा सगळे इकडून तिकडून पाण्याच्याच आशेने पळते. ह्या इथं दिसतंय. आणि आपण ठेवली ग गोणी भरून, कशाची तर गवऱ्यांची. इकडं आलं का गावऱ्यांचं काम करतात. ह्या रोडवरून इकडं आलो पा एवढ्या लांब, आणि तिथून आता इथं गोणी भरून ठेवली, एक इथं ठेवली आणि एक कुठं ठेवली काय माहिती. अशा गवऱ्या थापून ठेवल्या पाहिजे. शेण ओला असला का लगेच ग आप्पा गौरी थापून ठेवते. तर सगळ्यांना माहिती आहे त्यांनी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे कोणी हात पण नाही लावत. दोन दिवस झाले तशी गोणी पडली इथं. कोणी त्या दिवशी तुम पप्पा आले होते ना,
एक गोणी तिकडं होती, ही गोणी तिकडं होती आणि आणखीन एक गोणी इकडे होती इकडं.
हां आता ती दुसरी गोणी शोधावं लागली. एक गोणी त्या साईडला होती म्हणे आणि एक गोणी पलीकडे होती. एवढं पूर्ण तळ रिकामं झालं पहा आता. आणि आता डोंगरावर आहे ना हरणं आता सारखी दिसत जाते, कारण की ना खायला त्यांना तिकडं काही नसतं, त्याच्यामुळे ते इकडच्या साईडला येते पहा जास्ती करून. गोणी आहे का नाही काय माहिती, तिकडं पाहते आता.
दोन्ही आपा गेले असते रे आता.
आप्पा तर गेले डोंग, हा गेलेत आप्पा तर गेलेत आता बऱ्याच दिवसाचं. तुम्ही म्हणत असताना का आप्पा डो व्हिडिओमध्ये येत नाही काही नाही. आप्पांची तब्येत बरी आहे की नाही काय माहिती. आप्पांची तब्येत तर बरी आहे आता. डोंगराकडे जाते द गायांसाठी. आता पाच वाजता येतील पहा. आता बारा साडेबारा वाजत आली, आता डोंगर चढले असतील ती वरती वरती जातील. आता आम्ही तर बरेच दिवसाची म्हणतोय जाऊ नका जाऊ नका म्हणून, पण ते काय गेल्याशिवाय राहत नाही. तर भैया म्हणतोय गोणी मी तिकडं पाहतो. आता त्यांना तर सांगितलं आम्ही बऱ्याच दिवसाचे जाऊ नका म्हणून, पण ते काय ऐकत नाही. ते म्हणतात काही नाही, तिथं जाऊन आरामच असतो, बसून असतो. आता ते गोणी टाकली पा त्यांनी. पलीकडे पण गाय आहेत पाहते, पाण्याच्या शोधात इकडं आल्यात पाणी प्यायला. आता इकडं पाणी पिऊन आता मग वरती डोंगरावर चढते ना इथं पाणी पिऊन. आणि त्या पण पुढच्या त्या पाणी पिऊन पुढं गेल्यात डोंगराकडे वरती चढण्यासाठी.
तर आपणचं व्हिडिओमध्ये न येण्याचं कारण असं आहे की आता घरोघरी मातीच्या चुली असतात पहा, सगळ्यांकडंच काही ना काही चालू असतं. तसं थोडंसं माझं आणि आपणचं पण झाले वादावाद, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये ते पण येत नाही, मी पण घेत नाही. म्हणजे घेत नाही म्हणण्यापेक्षा बोलत नसल्यावर आपल्याला पण बरं नाही वाटत व्हिडिओसाठी त्यांना घेणं, हे करणं, बोलणं. सगळ्यांच्याच घरी असं चालू. पण मी माझं कर्तव्य काही सोडलं नाही. जेवण वगैरे सगळं व्यवस्थित त्यांचं मुलांकडं देत असते मी. जेवणासाठी नाही काही हे करता येत, कारण आपल्यासाठी काम करतात म्हणून आपण त्यांना का हे करायचं नसतं. पण आता थोडासा राग असतो, माणूस रागा वैताग बोलून जातो एकमेकांना, तर हेच कारण की. पण आपणची तब्येत एकदम व्यवस्थित आहे आता. निघायचं. सगळ्यांचं म्हणणं असेल का आप्पा व्हिडिओमध्ये येत नाही, तर सांगितलं मी तुम्हाला थोडे दिवसात येतील ते पण व्हिडिओमध्ये येतील आता. कारण ते तर कधी नाही नाही म्हणायचे व्हिडिओमध्ये यायला, म्हटले पण नाही कधी. पण चाललंय चाललंय. आता डोंगराला जाऊन तर एक तासाभराने ते म्हणतात मी झोपत असतो. बरोबर गाया तिथले तिथंच चरत्यात. हे पाहिजे जे शेण पडलेलं असतं ना, हेच आप्पा उचलतात आणि इथून गाव इथंच गवऱ्या थापून देतात. माणूस किती थकला, किती आजारी असला, घरातलं काम कधी सोडू वाटत नाही. सगळं व्यवस्थित काम करणार जिथलं तिथंच. सवय जी लागलेली असते ती सवय. आता एवढंसंच पाणी रा लागा राहिलंय पहा आता. गायांना पाणी पिण्यासाठी येण्यासाठी ती बघा, ती गाय आल्यात पाणी पिण्यासाठी, जवळजवळ आल्यात. चला तर भैया निघाला, भैयाच्या चालली तग मग चल लवकर चल लवकर, तो निघालाय पुढं. बघ रस्ता बघ व्यवस्थित. छान अशी गाडी शिकलाय तो आता, आता काय टेन्शन नाही. पण आता रस्त्याने अजून तो काय घेत नाही तो, आणि डबल सीट पण येत नाही त्याला, एकट्यालाच येते पा.